नमस्कार. काल पंधरा तारखेला ठीक रात्री अकरा वाजता अति महाभयानक असा या ठिकाणी पाऊस आपल्या कडेवडगाव परिसरामध्ये पडलेला आहे आणि अ, जणू काही या ठिकाणी ढगफुटी झाली, ढगच फुटला अशा प्रकारचा पाऊस की जे जुने लोक सांगतात की आम्ही आतापर्यंत असा पाऊस आणि असा पूर कधी त्या ठिकाणी बघितला नाही. एवढा महाभयानक असा पूर आमच्या या गावामध्ये त्या ठिकाणी आम्ही बघितला. परंतु या महापुराने आमच्या गावातील अनेक लोकांचं कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त केलेलं आहे. खरं तर गावामध्ये जे नदीकाठचे लोक आहे त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं आणि त्यांचं उपयोगाचं जे साहित्य होतं, अन्नधान्य असेल, घरातले भांडे असतील, ते सगळं त्या ठिकाणी ओलं होऊन बाकीचे भांडे त्या ठिकाणी वाहून गेले आणि यामुळे त्यांना अक्षरशः रातोरात त्या ठिकाणी स्थलांतरित करावं लागलं. त्यांना घरं दारं त्या ठिकाणी सोडावे लागले. काहींच्या बकऱ्या वाहून गेल्या, काहींचे त्या ठिकाणी अं, बैल वाहून गेले. कोणाचं त्या ठिकाणी आता आमचे अं, भगवान आहे याचा अक्षरशः घोडा त्या ठिकाणी पाण्यामध्ये वाहून गेला. अनेक लोकांचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. कोणाचे घरं पडले, कोणाच्या घरात पाणी शिरलं आणि <clears throat> आम्ही आता या ठिकाणी अनेक शेतकऱ्याचं नुकसान झालं. आमचे अतुल भाऊ आहे, त्यांचं गोडाऊनमध्ये आम्ही गेलो तर अक्षरशः मटेरियलनं हजार गोण्या भरलेल्या आहे, परंतु त्यामध्ये पाणी साचलेलं आहे आणि जवळपास अडीचशे तीनशे साडेतीनशे गोण्यांचं त्या ठिकाणी नुकसान झालं. अनेक शेतकरी आणि अनेक त्या ठिकाणी आमचे कुटुंब आहे ते उद्ध्वस्त झालेलं आहे आणि अनेक लोकांचं नुकसान झाल्यामुळे हे जन जीवन हे विस्कळीत झालेलं आहे. आणि म्हणून या निमित्तानं मी शासनास विनंती करत करतो की जे काही शासकीय अधिकारी असतील त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी येऊन पंचनामा करावा आणि जे काही लोकांचं नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई तात्काळ या ठिकाणी शासनाकडून मिळावी अशी या ठिकाणी आम्ही अ, ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. आणि जे काही अ, आता सुद्धा अजून सुद्धा रात्रभरचा जो पाऊस जवळजवळ पाच घंटे पाऊस चालू होता, धरणं भरले, नद्या भरल्या, परंतु अजूनही पाऊस त्या ठिकाणी थांबायला तयार नाही. म्हणून याची दक्षता त्या ठिकाणी शासनाने घ्यावी. आमचे प- रमेश तडवी यांचं सुद्धा तीन चार ढोरं वाहून गेले आणि त्यांचं पत्राचं शेड वाहून गेलं. जो प- मक्का ब- आपल्या कुट्टी भरलेली आहे ती सुद्धा वाहून गेली. आणि परमेश्वर भाऊंचा बैल वारला. अनेक लोकांचं नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आमचे हे जो प- फलाटाचा परिसर आहे अक्षरशः तो रात्री कमरेबरोबर म्हणजे छातीबरोबर पाण्यामध्ये होता आणि त्या लोकांना ग्रामपंचायतीमध्ये स्थलांतरित करण्यात आलं. रातोरात आमचं गाव त्या ठिकाणी झोपलेलं नाही. अक्षरशः सगळे लहान मुलं असतील, मोठे माणसं असतील, अ, महिला असतील, त्या रात्रभर या ठिकाणी जागा आहे. असं या ठिकाणी महाभयानक संकट आमच्या या गावावरती आणि या परिसरावरती आलं. तर या ठिकाणी मी शासनास विनंती करतो किंवा अधिकाऱ्यांना विनंती करतो की तात्काळ लवकरात लवकर पंचनामा करावे.